पळून जाऊन लग्न करताय? पोलीस संरक्षण मिळते का? लग्न हा आयुष्यातील सर्वात मोठा टप्पा असतो. काही घरच्यांच्या मर्जीने लग्नाची गाठ बांधतात, तर काही जण इश्काच्या धुंदीत पळून जाऊन लग्न करतात. काहींना प्रेमविवाहाचे वेड असते. पळून जाऊन लग्न करताय अथवा करण्याचा विचार करत असाल तर मग ही बातमी तुमच्यासाठी. तुम्ही प्रेमविवाह करून पोलिसांकडून संरक्षण घेण्याचा विचार करत असाल तर कोर्टाचा हा निकाल एकदा ऐका. अलाहाबाद हायकोर्टाने एका याचिकेत महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. आई वडिलांच्या मर्जीविरोधात किंवा त्यांच्या पसंतीविरोधात लग्न करणारे प्रेमी जोडपे पोलीस सुरक्षेचा दावा करू शकत नाहीत, असा निकाल कोर्टाने दिला आहे. जोपर्यंत त्यांचा जीविताला आणि स्वातंत्र्याला धोका होत नाही तोपर्यंत ते पोलीस सुरक्षेसाठी दावा करू शकत नाहीत, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. न्यायमूर्ती सौरभ श्रीवास्तव यांच्या खंडपीठासमोर प्रकरणात सुनावणी झाली. एका जोडप्याने पोलीस संरक्षण मिळावे यासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यांनी पोलीस संरक्षण देण्याची विनंती याचिकेत केली होती. सुनावणी अंती न्यायालयाने स्वतःच्या इच्छेने लग्न करणाऱ्या जोडप्यांना पोलीस संरक्षणाचा अधिकार नसल्याचे स्पष्ट केले. त्यांच्या जीविताला अथवा त्यांच्या स्वातंत्र्याला जर धोका असेल तरच ते पोलीस संरक्षण मागू शकतात, असे हायकोर्टाने निकालात स्पष्ट केले आहे. योग्य प्रकरणात प्रेमी जोडपे न्यायालयात पोलीस संरक्षणासाठी याचिका दाखल करू शकतात, पण त्यांच्यासमोर जर कोणत्याही प्रकारचा धोका नसेल, त्यांच्या कुटुंबाकडून जीविताला धोका नसेल तर प्रेमविवाह करणाऱ्या दोघांनी एकमेकांचा आधार व्हायला हवे. तरुण आणि तरुणीने एकमेकांना मदत करायला हवी. या दोघांनी समाजाचा सामना करायला हवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.